अफलातून फलंदाजी कौशल्य, प्रचंड फिटनेस आणि विराट ध्येयासक्तीने खेळणारा भारतीय संघाचा कर्णधार Virat Kohli यानं Bangladesh विरुद्धच्या हैदराबाद कसोटीमध्ये आज द्विशतकी कामगिरी केली आहे. सतत लागोपाठ 4 सामन्यांमध्ये, 4 कसोटी मालिकांमध्ये द्विशतक साकारणारा तो पहिला खेळाडू ठरलाय आणि या विक्रमासह त्याने डॉन ब्रॅडमन आणि राहुल द्रविड यांना देखील मागे टाकलंय. गेल्या वर्षभरात त्याने ह्या चारही द्विशतकं लगावली आहेत आणि यामध्ये तो आता प्रचंड धावसंख्येने पुढे जातोय. त्यामुळे रन मशीन म्हणून ओळखला जाणारा कोहली याची ओळख आता किंग कोहली अशी आता निर्माण होऊ लागली आहे. खरं तर Bangladesh विरुद्धच्या कसोटीमध्ये भारतीय संघानं 687 धावांचा डोंगर उभा केलाय आणि आपला डाव घोषित केलाय. Virat Kohli सोबतच भारतीय संघाकडून यावेळी वृद्धिमान साहानं आपल्या कसोटी कारकिर्दीतलं दुसरं शतक ठोकलंय, तर त्याला रवींद्र जडेजांनी चांगली साथ देत तो 60 धावांवरती नाबाद खेळत होता. त्यामुळे आता Bangladesh समोर 687 धावांचा डोंगर पार करण्याचं हे लक्ष असणार आहे आणि आता खरी कामगिरी ही भारतीय गोलंदाजांची असणार आहे. त्यामुळे या सामन्यामध्ये भारतीय फलंदाजीच्या जोरावरती भारत हा आघाडीवरती असल्याचं दिसून येतंय. कसोटीच्या तिसऱ्या दिवशी नेमकं काय होणार, भारतीय गोलंदाज नेमकी कोणती भूमिका घेणार आणि आपण या कसोटीमध्ये Bangladesh ला पण देखील चितपट करणार का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून असेल. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि या सामन्याचे लाईव्ह अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा loksatta.com.